नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या अन्नधान्य पिकांपैकी गहू हे रब्बी हंगामातील एक महत्त्वाचे पीक आहे. योग्य बियाणे निवड, खतांचा वापर आणि पाणी व्यवस्थापन हे गव्हाचे जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाचे पेरणीवेळी खत व्यवस्थापन कसे करावेत याविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गव्हाची पेरणी करताना जमिनीनुसार योग्य प्रमाणात खतांचा वापर करणे महत्त्वाचे असते. गहू पिकाच्या वाढीसाठी नत्राची व फॉस्फरसची जास्त गरज असून पोटॅशची जास्त आवश्यकता नसते. पेरणीच्या वेळी व गहू लागवड करून पंचवीस ते तीस दिवसांनी गव्हाला खत नियोजन करणे महत्त्वाचे आहे. गहू पेरणी करताना दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा खतांची एक बॅग वापरावीत. ह्या खतांसोबत ट्रिपल सुपर फॉस्फेट ह्या खताची शंभर किलोची मात्रा एकरी द्यावीत, जेणेकरून गव्हाची चांगली वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, गहू लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी युरिया एक बॅग वापरावे. जर फुटव्यांची संख्या कमी असेल तर पाच किलो झिंक सल्फेटचा युरियासोबत वापर करावा. या खतामुळे गव्हाची चांगली वाढ, चांगला फुटवा होतो. तसेच तणनाशकामुळे पिवळा पडलेला गहू देखील परत वाढीस लागतो. अशा प्रकारे गहू लागवडीवेळी व लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी गहू पिकासाठी खत व्यवस्थापन करावे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.